चला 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 पाणी द्या. ताईला लय लांबनं बोलवलंय पाणी द्यायला. <laughs>
आई
तिला खायचं नाही का भाजी?
तुम्हाला खायचं नाही का? इथं काय काय लावलंय? चवळी,
मग लय
काम करायचं का नाही तर खुरपाला तर बोलवायचं तिला, तेव्हा तुला मिरच्या, नाहीतर मिरच्या देत नाही, वांगी देत नाही, काय सुद्धा देणार नाही.
काकडी,
लय काय काय लावलंय.
हा
मग काय मेहनतीचं फळ मेहनत केल्याशिवाय भेटणार नाही.
मगाशीच म्हणलंय तिला वांगी घे म्हणून वांगी लावली ती, घे म्हणून वांगी लावली.
मग लेकीला द्यायला लावले तेव्हा लाडक्या लेकी नाही तेव्हा.
जावायला जावायला
जावायला वांग खाऊ वाटतंय ग.
नाही नाही,
एका जावायला तर मुळव्यातच आहे बारकी मोठ्या मोठ्या.
<laughs>
त्यांना भरीत मी ग ककडी खाऊ वाटत नाही, मिरची बी नाही खाऊ वाटत त्यांना, फक्त चिकनची भाजी
अरे देवा.
त्यांना व्हेज मुळवेद आहे.
खाल्ल्या. हा चिकन खाल्ल्यावर होत नाही म्हणून उरफाट आहे त्यांचं मुळव्यात.
काय बाया काय बोला त्या कळत नाही. जायला जायला समोर बोलते तिथे बोलते, त्या व्हिडिओतनं पण चालू केले. हे तर आपला विषय काय होता, आपण नेहातायला
पाणी द्यायचं, पाणी
पाणी द्यायचं,
नेहातायला आकलो जरून बोलवलंय खास पाणी द्यायला.
हा पाणी द्यायला
पाणी द्यायला बोलवलं.
काय वा
जरा म्हटलं थोडस निरीक्षण करावं जरा झाडा झुडपाचं, माळव्याचं.
मग काय आमचं भाऊ आलत बर का, आमच्या ताईला सोडून गेलं बघा आत्ताच सुट्टीला, मस्तपैकी
सुट्टीला
सुट्टीला.
उन्हाळ सुट्टी.
हे अगं वांगी खुरपायला सोडून गेलं तर या.
असं झालं काय?
हा
गवत तरी येऊ द्या की अहो.
नाही तरी पण खुरपायचं, तसंच खुरपायचं.
आता आले बारक बारक
बर गव गवत खुरपा, वांग खुरपायचं म्हणजे वांग उपसून टाक चला.
नाही नाही वांग नाही, वांगी मिरच्या चांगली लावले.
मिरच्या ठेवायच्या, वांगी ठेवायच्या आणि गवत काढायचं असं आहे ग.
अहो आपण लावलो आणि बदा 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 पाऊस पडला.
पाऊस आला घे म्हणून पाऊस आला.
हम्म
चांगलं पिकच आता.
नाही पण चांगलं आलंय, चांगलं आलंय हे माळवा.
बा कसलं मुरमाचं रान आहे.
आता बारकी चवळ येते बारकी.
आता माळव बघा कसं एकदम हिरवगार
काळ्या रानात पण चांगले येत,
हा बारक्या पिकाचा
निका.
चांगले येत. मस्त
इथं चालू आहे बघा मस्तपैकी पाणी द्यायला. अजून तिकडं द्यायचंय, तिकडं द्यायचंय. झाडा झाडांना देऊन घेतले आधी. आता खायच्या ह्याला चांगलं दोन दोन अडीच तास लागते की.
लय वेळ लागतंय पाणी. मग काय लय वेळ लागतंय पाणी, बारीक पाणी चालू आहे का जरा.
व्होल्टेज लाईटचा लय प्रॉब्लेम आहे.
मग काय तर आता ही वायर आली, डांब आलाय इथं, डीपी बसवायचं
चालू आहे लाईटीचं काम, पण काय माहिती आता कधी होते.
कधी होतंय काय माहिती.
त्याला बी दोन महिना लावू देते का महिना लावू देते काय माहिती.
वांजुटीला पोर व्हायचं तवर.
<laughs>
आ मग काय तर अगोदर लाईट महत्वाची असते. आता दुसऱ्या नाही का
बर जाऊ द्या, लय लोड घेतला, लय लोड घेतला आतले आत्यानी पण ताईनं पण.
मग काय अगोदर सगळ्यांच्या तिकडे प्लॉटिंग मध्ये बघ जाऊन अगोदर लाईट येते, अगोदर सगळी सोय असते.
लाईटी पाणी सगळं असतंय. बरं जाऊ द्या, मला काय म्हणायचं आता व्हिडिओ आपण बास करूया. Tata bye bye.
लगेच का
मग काय तर तुम्ही लय डेंजर तापा लागला हो. इथं गारवा सुटालाय, वारं सुटालय आणि तुम्ही तापा लागला हो विषय काढल्यावर.
असं बोलता येत नाही म्हणून व्हिडिओ मध्ये बोलायचं.
हं
अशी मालकीनं सापडं ना बोलायला आणि मालक बी सापडं ना बोलायला.
बरं जाऊ द्या, काय आपण काय चुकीचं बोललो नाही, जे काय बोललं ते खरंच बोललेलं आहे.
हा.
हं.
व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
आणि आमचं मालक म्हणजे जी जागा जी आहे का ती तर काय व्हिडिओ बघणार नाही ती. जर कोणी बघितलं त्यांच्याजवळ आसपास कोण बोलणार चालणार असेल तर जाऊन त्यांना सांगा कान भरा कान, योगितानं व्हिडिओ केलाय म्हणून.
बोल.
तर चला टाटा बाय बाय.